या मायणी मैदानात तृतीय क्रमांकाचा मा- मानकरी बाकरवाडीचा खंड्या. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं?
नियोजन अं, आमचे मित्र नियोजनाचा बादशाह शाहरुख मुलानी कुडकजाई त्यांचा फोन आला, मग ते नियोजन झालं. असं
एवढ्या लांबचं कसं काय नियोजन अं, झालं काय नाशिक आणि आपलं हे सा- सातारा कोरेगाव?
झालांचा फोन आला की पळूया गाडी, पळेल गाडी, राहील आणि राहिली बी गाडी.
अं, काय सांगाल, अं, कितव्या गटात पडलाय आपला खंड्या?
खंड्यापाळा बेचाळ घाटात.
आणि तास क्रमांक किती होतं?
तास क्रमांक चार होतं. आणि एक गोष्ट सांगायची म्हणले की ज्या नावानं गाडी पळली, हरिभक्त पारायण साहिल महाराज यादव, ते आत्ता वारीत आहेत. म्हणजे आत्ता त्यांची वारी गोंदावली तेवढी झाली, त्यांच्या नावानं आज पावती टाकली होती. आणि विठ्ठलाची कृपा म्हणायची आणि साहिल महाराजांची पुण्यही असेल काहीतरी त्यांनी केली असेल वारीतनं, कीर्तन बी सांगते. तर आज आम्हाला त्यांच्या नावावर यश भेटलं.
अं, काय सांगाल आज अं, म्हणजे पंढरीच्या विठुरायाचा पण आशीर्वाद अं,
हा, लय मोठा आशीर्वाद
अं, लाभलाय आज खंड्याला, काय सांगाल?
त्याची आता वारी चालली, वारीचं म्हणजे आषाढी एकादशी आली आता आणि त्याच्यात मैदान बी आलं होतं आणि मग दोन पावत्या टाकायच्या, तर एक पावती आमची जी अं, आमचे जे जे वाईचे शेठ आहे त्यांच्या नावानं आराध्या गणेश अनपट वाई बालमागू बाकरवाडीच्या नावाने ही पावती एक टाकली होती. आणि एक म्हणलं महाराजांना, म्हणलं एक तुमच्या नावानं टाका. एक पावती आमची एक लागली सहा नंबर तासावून, ही महाराजांची पावती लेट निघाली पण चार नंबर तासावर.
आज अं, बादशानं खंड्याला कशी साथ दिली, काय सांगाल?
नाही, चांगली साथ दिली बैलाने, तो बैल पळतो चांगला.
अं, डाय ड्रायव्हर कोण होता आज?
ड्रायव्हर अक्कू ड्रायव्हर आपशी.
अक्को ड्रायव्हर आपशी. आणि सेमीत काय झालेलं, किती नंबर सेमीत होता?
सेमीत होतो चार नंबर तासावर, दोन नंबरच्या अं, सेमीत. अं, गाडी गाडी पळाली चांगली, पण एक त्या बी एक गाडी होती, नाशिकचीच गाडी होती, त्या बी गाडीनं चांगली फाईट आम्हाला म्हणजे सामना निकाल दिला.
आणि दोघांचं संगनमत होणं महत्वाचं आहे या ह्याच्यात.
संग हां संगनमत असं झालं की कधीच होत नाही कोणाचं असं की जे ती गाडी तुम्ही अख्खी पळवा. मग तानाजी आहेत ते आमचे मित्र, त्यांनी सांगितलं की बरं ठीक आहे, त्यांना विनंती केली तर त्यांनी म्हणले की आणि सगळ्यांचा सपोर्ट बी आला की आपण गाडी खंड्या आणि बादशाची पळू, गाडी वरच्या नंबरात उतरल. आणि तशीच झाली गाडी वरच्या नंबरात उतरल.
अं, काय सांगाल, म्हणजे हे पण दोन मालकांचं पण अं, हे लागते त्यात.
हो, म्हणजे एक मतानं म्हणजे आपलं कसं आहे म्हणजे कोणाची काय किरकिर नाही, काय नाही काय नाही ह्याच्या मानानं. आणि कसं असतं, ही बैलं दोन्ही बी टॉपचे आहेत, ती बी गाडी टफ फाईट दिलेली चांगली गाडीने त्या, आणि त्यांची बी इच्छा होती खांड्यासंग पळायची. पण शेवटी कसं आहे दोन्ही बी बैलांचा खांदी एक लागला, त्यामुळे आमचं थोडं चाललं होतं, हा बैल तो बैल हा बैल. पण शेवटी मग त्यांनी सांगितलं की मोठ्या मानाने की तानाजीरावांनी की गाडी तुमची अख्खीच पळून द्या, ही गाडी आपली वरच्या नंबरात उतर.
शेवटी मन पण जुळली पाहिजेत
मन जुळलं पाहिजे, मनाचं महत्वाचं आहे का म्हणून.
आणि आपला खेळ टिकवावा किंवा
आता बाकी कुठल्याच मैदानात तुम्ही सामना निकाल द्यायला क्वचित एखादी गाडी अख्खी पळते हाय, नाहीतर सगळे फोडूनच संगनमत होतं, त्याचा एक बैल आपला एक बैल असेच पळते.
काय सांगाल खंड्याविषयी, काय आठवण येत तुमच्या?
खंड्याविषयी काय आता त्याची खरेदी केलेलं बघा एक चार महिने झाले, पण बैलांना म्हणजे एवढे सगळे फॅन्स आहेत ना त्याची, म्हणजे आमचा बलमागू बाकरवाडी, अजिंक्य द्रोणवाडी, कारणवाडी, भरतगाववाडीचं भरपूर म्हणजे त्याचे चाहते आहेत, त्यांना कधी नाराज केलं नाही त्यांनी. एक दोन हां एक दोन मैदान जरी आमचा काय पायऱ्यावरून प्रॉब्लेम झाला, काही अडचण आली तर बैल तिसऱ्या मैदानात गुलाल देतो तर देतोच.
जी खरेदी केली खरेदी केली ते खरेदी केलेली सार्थक ठरली का?
आता सार्थ म्हणजे आता म्हणजे त्यांना म्हणजे काय आमचं म्हणजे आम्हाला नाराजच केलं नाही.
अं, त्या दिवशी पेडगावात पण अं, हे झालं.
पेडगावात गाडी म्हणजे आमची दहा नंबर तासाला लागली आणि दहा नंबर तासानं पब्लिकनं गाडी आमची चांगलीच पडली. गाडी एक दोन आणि तीन नंबर टाका टाकी, तीन नंबरला आमची गाडी उतरली.
काय सांगाल बलमाचे काय गुण दिसतात का ह्याच्यात अं, खंड्यात?
बलमाचे हा बलमापेक्षा जास्त बलमाचे बहुते त्यानं कमी दिवसात बैलांनी त्या म्हणजे आमचं नाव लय म्हणजे जवळजवळ चांगल्या चांगल्या ह्याच्यातनी त्या बैलांना पोहोचवलं होतं. पण आता खंड्यानं तर अख्ख्या महाराष्ट्रात महाराष्ट्रात अख्ख्या नाव दिलं नाही.
पब्लिकला कसा स्पीड,
पब्लिकला पोहतो, फक्त पब्लिक आहे ना त्याच्या असं अंगावर गेलं नाही पाहिजे. बैल पहिला तिकडे सेकंदा पळाला आहे बैल पब्लिकला, फक्त बैलाच्या अंगावर गेलं बैल की मग बैल बी
खरेदी कशी झालेली, म्हणजे तिथं कुठलं मैदान होतं ते बघायला गेलं
मैदान नाहीच काय नाही. गेल्या वर्षी पेडगावच्या मैदानात तीन नंबरचा मार्करी हिंद केसरीचा घेऊन गेल्या वर्षीचा चोवीसचा.
मग ते त्यानंतर खरेदी म्हणजे कशी झाली?
त्यानंतर मग काय ते आपले मित्रच आहेत रवींद्र राठोड जालना, त्यांचे आपले संबंध चांगले घरगुती असल्यामुळे आपण असंच हे करत करत मग शेवटी कसं आहे किंमत बी जास्त होती त्याची.
हा
त्या पण शेवटी मग पोरांनी सगळ्यांनी निर्णय घेतला, मग बैल घ्यायचा तर मग घ्या. आणि त्या राठोड साहेबांनी आम्हाला चांगलीच मदत केली आणि त्यांनी बैल भरपूर पार्ट्या होत्या याला चांगले चांगले पैसे देऊन घेणाऱ्या, पण त्यांनी हे बैल आम्हाला
पण म्हणजे थोडस इकडं वाईवर आणि को- को- कोरेगाव दोन्ही तालुक्या दा- दोन्ही म्हणजे वाई आणि कोरेगाव कोरेगाव तालुक्याचं नाव.
वायचं बी नाव आणि बकरवाडीचं बी नाव यांना टॉपलाच नेले, टॉपला नेले. वायचं म्हणजे काय ते वायचं <laughs> वाय आमचं पहिल्यापासून आम्ही आमच्या शेठच्या नावानंच गाडी पळवतो, त्यामुळे शेठचं बी चांगली साथ आहे आम्हाला, काय अडचण मग जिथं काय नसते तर म्हणजे जिथं आम्हाला पाहिजे का ना साथ, म्हणजे त्यांचा आधार, त्या टायमात त्यांचा आधार भेटतो.
काय सांगायला म्हणजे म्हणजे मैदानात कधी पण नसतात म्हणजे बऱ्यापैकी ते-
कधीच नाही. आता दोन तीन मैदान ते आले कधी तर टाइम भेटला तर म्हणजे त्यांना काय एवढं हे हीच म्हणजे त्यांच्यात हेच आहे ना. पप्पू शेठ बागवान आहेत आमचे मित्र, ते सुद्धा टाइम आता कसं आहे त्यांना असा टाइम भेटला तरच ते असं मैदान होतीत, नाही जवळच्या नाही सगळे.
म्हणजे दोन्ही मालकांचा विश्वास अं, हे पाहिजे.
विश्वास म्हणजे काय, त्यांना काय काय वेळेस गाडी कितव्यात पडली, कुठल्या मैदानाला गेली हे माहित नसतं, इतका विश्वास आहे ना. म्हणजे त्यांना हीच बी नाही, त्यांनी डायरेक्ट असं लाईव्हला बघितलं की फोन येतो, आज मैदानाला गेलाय.
काय सांगाल आता खंड्याचं नियोजन कसं असणार आहे पुढचं आता काय?
पुढचं आता काय प- मैदान झालं आता हिंद केसरीला अकरा तारखेला हम्म, चांगलं मैदानचं म्हणजे त्या मैदानचं नियोजन चांगलं.
अकरा तारखेचं माशेस. अं, धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि खंड्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
धन्यवाद धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल कसं नियोजन ठरलेलं आजचं काय?
नियोजन नियोजनाचं बादशाह शाहरुख मुलानी.
आणि काय सांगाल बादशाह कोणावर पडलाय आज?
बादशाह आज खांड्यावर पळा.
खंड्या कितव्या गटात
हा. अं, गट क्रमांक बेचाळ मध्ये बेचाळ मध्ये पळा.
आणि तास क्रमांक?
तास क्रमांक चार चार मध्ये पळा.
ड्रायव्हर कोण होतं?
आको ड्रायव्हर ऑप्शनचा.
अक्कू ड्रायव्हर.
हो.
गाडी कशी पडली काय सांगाल?
गाडी सुंदररित्या पळली. सेमीला सामना झाला, फायनलला तीन नंबर केला.
अं, काय सांगाल खंड्यानं कशी साथ दिली त्याला?
अं, चांगल्या प्रकारे साथ दिली, गाडी जोडून पळली चांगली.
हा बादशाह कुठल्या गावचा आहे?
हा स्नेहा सुदाम चव्हाण नाशिकचे मालक आहेत, ते त्यांचा ब- बैल आहे, नाशिकचा आहे बैल.
माग पिंपळगावला तीन नंबर केलेला.
तीन नंबर केलेला. हा, ती त्या त्यांच्याकडेच बैल गेलेला, बकासूर बरोबर पळायला हाच तो.
हाच तोच तोच बादशाह आहे.
हा हा तोच बच्चा.
आणि त्यानंतर इकडं पण घाटावर आला तिकडनं.
घाटाव आता त्या दिवशी खुरसुंडीला दोन नंबर केला, प- पेडगावला तीन नंबर केला,
हा पेडगावला कोणावर पडला दादा?
जुगारभर पळा आदतला तीन नंबरचा मानकरी.
कुठल्या? हा आणि आत्ता ग- खरसुंडीला पण गुलाल झालेला आहे.
खरसुंडीला जुगारच्याच दावणीतलं गुरु म्हणून वासरू आहे, त्याचा दोन नंबर केला.
काय सांगाल बादशाचं वैशिष्ट्य काय सांगाल तुमच्या दृष्टिकोनातून?
बादशाचं वैशिष्ट्य म्हणजे एक आहे की बैल गुला बिना गुलालाचा नेत नाही, कुठल्याही मैदानात जाऊ दे बिना गुलालाचा नेत नाही. आणि जो माझी गाडी मारल तो एकच करणार, त्याच्या पलीकडे जर केला तर आपण मैदान अख्खे बक्षीस देईल. एवढं बैलाचं म्हणजे वैशिष्ट्य आहे. बैल इकडं तिकडं अन मालकांचं पण त्याच्यावर लय प्रेम आहे.
अं, काय सांगाल अं, आजचा आनंद काय आहे काय?
आनंद काय काय गाडी फक्त कसं आहे सेमीला फक्त सामना नव्हता व्हायला पाहिजे, मोकळ्या अंगानं पळलो असतो जरा कसं तेवढं होतच की.
पण तुमच्यामुळे अजून एका गाडी मालकाला गुलाल भेटलेला आहे म्हणजे.
हा, आमच्या आज त्यांचा पहिलाच गुलाल होता. डाल बिल त्यांनीच हे केले त्यांच्यामुळे. असू दे तेवढं काय, प्रत्येक नंदीला गुलाल मिळाला पाहिजे, प्रत्येक नंदी गुलालासाठी झटतो.
आणि ती पण जी सेमीला हे झालेली गाडी अं, तुमच्या, ती पण तुमच्याच भागातली होती, तिकडे नाशिकच्या भागातली.
हा हा, ती त्याच भागातली होती, तीच चाळीसगाव वरून आलेली ना ती गाडी, त्यामुळे म्हणलं असू दे.
म्हणजे तुमच्या भागातली ती पण बैल गुला गुलालात राहील.
गुलालात गेली सगळी, प्रत्येक नंदीला गुलाल ही पाहिजेच हो. पण आता तीन हजार एक त्याचं नाव गाडी पळेल.
राहुल आप्पा पण नियोजन करतात का याचं?
हा, राहुल आप्पा पण करते त्याचं, शाहरुख करतो मुलांनी, शाहरुख इनामदार पण करतो.
हा,
शाहरुख मुलांनी आजचं नियोजन शाहरुख मुलांनीच केलं.
आणि ते आज सार्थकी झालं.
नाही, तो पहिलाच म्हणलेला की म्हणल्या पहिल्या तीन मध्ये गाडी ठेवणार का, जर ठेवणार म्हणला. तो नियोजन आधीच सांगतो काय किती गाडी करेल आणि किती नाही.
बादशाचं स्पीड सांगा कसं आहे तळात वगैरे,
तळापासनं वरपर्यंत बैल तेवढाच पळतो, कुठं कमी जास्त तसलं काय नाहीच. आणि
आणि दोन्ही खांदी पब्लिक
दोन्ही खांदी पब्लिक, जेवढं पब्लिक तेवढा बैल.
कसं ट्रेनिंग दिलेलं काय?
ट्रेनिंग काय नाही, तो आपल्याकडे याच्या आधी घोड्यात पळायचा. आपल्याकडे आतला बैल होता वजीर, आधारस्तंभ. तो वजीर आतनं पळायचा, बाहेरचा बैलच नव्हता आपल्याला. आपण मग तेव्हा ह्याची खरेदी केली.
मग त्यानं ह्याला ट्रेनिंग केलं.
हा, ही स्नेहा सुदाम चव्हाण, सुदाम चव्हाण यांनी खरेदी केलेली ब- बादशाह बैलाची. आणि आता त्यांच्याच नाव गाडी पळते, त्यांच्या मुलीच्या नावानं पळते.
आता बादशाविषयी काय सांगाल अजून?
आपण काय बादशाह म्हणजे घेतल्यापासून नाही ना बैल, बैलांना म्हणजे असं कधी नाराज नाही केलं. जेव्हा जेव्हा नावाचा बिवाचा प्रश्न येतो ना तेव्हा बैल राहतो तर राहतोच. आणि नामांकित मैदानाला आपण म्हणतो ना, आता वायची रायफल कशी आहे, मोठ्या मैदानात मोठा वाजतात, तसंच हे बैल आयऱ्या गायऱ्या मैदानाला मार खाईल, पण मोठ्या मैदानात फिक्स बैल राहणार का तर राहणारच. मोठ्या मैदानात बैल राहतोच. नामांकित मैदान कोरेगावला राहिला, पेडगावला राहिला.
आता तुम्ही रायफलचं नाव घे घेतलंय, मग त्याच्या बैलावर प- पळायची तुमची इच्छा आहे का?
हा, नाही इच्छा आहे तसं झालंय बोलणं म्हणजे आपलं आणि त्यांचं, फक्त कसं आहे जरा आता पुढे नियोजन इथे झालेली आहेत ना, त्यामुळे नाहीतर त्यांचं आपलं
पण एखादं मैदान भेटलं तर ती गाडी पळणार का?
पळणार की एकशे एक टक्का पळणार. काय सगळ्या नंदींवर पळायचं, आपलं काय ह्याच्यावर पळायचं असं नाही, सगळ्या नंदीवर पळलो तर ही प्रत्येक नंदीला ही
बकासूर व प- पळल्यापासून फरक काय वाटतोय का काय?
नाही. बकासूर एक देवच आहे. आणि आपण मुळात तुम्हाला सांगतो, साम्राज्यावर पळलो तेव्हा त्यांच्या दावणीला बैल जसा गेला तसा बैल इकडे खाली सगळीकडे फेमस झाला. आपण साम्राज्यभर पळलो, मोहिल शेठ पण तिकडे आपल्या घरी बिरी आलेले, तिकडं बकासूरभर तीन नंबर केला बैलांना.
पण देवाच्या गळ्यात पळण्याचा आनंद वेगळाच आहे.
हा, देवाच्या गळ्यात एक पाळण्याचा आनंद लय वेगळा, लय म्हणजे लय. आणि तो पण
आ- आणि आता बादशाचं पुढचं नियोजन कसं असणार आहे काय?
बादशाचा आता बघू की मैदानात जशी काय तसं आपण काय लय नियोजन आधीच आखून नाही ठेवत, आपण लगेच नियोजन की लगेच पळायचं असं आहे ना. बैलाचा आराम बिराम पण झाला पाहिजे ना.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल.
धन्यवाद. चा.